केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री आदरणीय nitin gadkari साहेब, मी गणेश नंदा प्रकाश नाईक आज तुमच्याशी संवाद साधला थे थेट चाकणच्या या खड्डेमय रोडवरती आणि ट्रॉफिकवर ट्रॉफिकमध्ये थांबून तुमच्याशी व्हिडिओद्वारे संवाद साधत आहे. आपण रोडचं काम कधी चालू करणार आहे? आम्हाला प्रत्येक वेळेस पेपरला बातमी येते की रोडचं काम मंजूर झाले, आठ हजार कोटी झालेत, पाच हजार कोटी झालेले आहेत. हे रोडचं काम कधी चालू होणार आहे? आम्ही गेले चार तास झाले चाकणच्या ट्रॉफिक काढतोय, आमचा मित्र परिवार सगळे चाकणकर नागरिक आणि आमच्या सोबत इथं खंडारे साहेब सुद्धा आहेत. हे बघा, हे पण गेले कितीतरी वेळ इथं ट्रा- चाकणच्या ट्रॉफिक काढतात. इथं खड्डे सर्व गाड्यामध्येच बंद पडल्याच्या नंतर भरपूर ट्रॉफिक होते चाकण शिक्रापूर रोडला, तळे अं, तळेगाव रोड आणि शिक्रापूर रोड या रोडला भरपूर जास्त ट्रॉफिक असती. पुणे नाशिक हायवेला जो सहा पदरी लेनचा जो मी रोड करणार असं सांगितलेलं आहे, तो कधी भूमिपूजन करून काम चालू करणार आहे अशी तुम्हाला चाकणकर नागरिकांनी मागणी आहे. चाकणकर सगळे वैतागलेले आहे त्या गोष्टीला. लवकरात लवकर रोडचं भूमिपूजन करून काम चालू करण्यात यावं अशी तुम्हाला एक नम्र विनंती आहे चाकणकर नागरिक या नात्याने. जय हिंद सर.